Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा तेरा सॉरी तेवीस नोव्हेंबरला सुरू होणार असून ती एक डिसेंबरला संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्या तिथी ही एक डिसेंबरला साजरी करायची आहे. आता या अमावस्येच्या दिवशी आपण उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्यामुळे मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. खरं तर अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येत असतात, त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळं पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. आता असं होतं की आपल्याला भरपूर अडचणी येत असतात, अनेक संकटं येत असतात आणि त्या संकटांचा वेग कमी करण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. म्हणजेच काय तर एखाद्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर पितृदोष म्हणजेच काय तर कोणतंही काम जर करायला घेतलं तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये कुठले ना कुठले तर अडचण येत राहते, विघ्न येत राहतं. मग मुलांचे विवाहही वेळेवरती जुळून येत नाहीत किंवा आपण बघा की एखाद्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू असतं तरीही त्यांचे मुलांचे विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जात नसेल किंवा त्यासोबत कुलदेवतेची देखील सेवा केली जात असेल, त्यामुळे घरातील पैसा हा सदैव टिकून राहतो, काही घरांमध्येच टिकून राहतो. म्हणजेच काय तर आपण आपल्या घरामध्ये त्या उलट होत असते, म्हणजे कितीही मेहनत घेतली, कष्ट घेतली तर त्या मेहनतीचं फळ काही केल्या मिळत नाही, पैसा आला तरी पण तो टिकत नाही, स्थिर राहत नाही, कुठंतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील पाहिजे तसे आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलास अभ्यास करत नाहीत किंवा मुलं चिडचिडपणा करतात, पाहिजे तितके मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. काही जणांच्या घरांमध्ये सतत कलह, भांडण होत असतं, काही जणांच्या घरामध्ये सतत आजारपण चालू असतं. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आता बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, ती सेवा करतो, तर त्या सेवेला खूप महत्त्व आहे, कारण की त्या काळामध्ये वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळं आपली पूजा देखील सफल ठरत असते. आता या दिवशी आपल्याला घरामधील देखील स्वच्छता करायची आहे. घरामध्ये जी काही जाळी जळमट आहे तर ती घराबाहेर काढायची आहे. म्हणजेच काय तर आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर काढायची आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे.
एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. या आंब्याच्या पानांना होल असेल तर ते घ्यायचं नाही आणि आपल्याला हे गोमूत्रामध्ये भिजवून सगळीकडं आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यामुळं घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ही घरातील नकारात्मकता निघून जाईल, सरा सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये संचार होईल. या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. समजा जर तुम्हाला तोरण लावणे जर शक्य नसेल तर एखादी आंब्याची डहाळी तरी तुम्ही अडकवू शकता, लावू शकता. त्यामुळे देखील नकारात्मक ऊर्जाही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता या दिवशी आपल्याला दहीभाताचा अत्यंत सोपा असा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय तर याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आता हा उपाय तुम्ही तीस नोव्हेंबरला संध्याकाळी करू शकता किंवा जर तुम्हाला तीस तारखेला करणं जर शक्य नाही झालं तर तुम्ही एक डिसेंबरला सुद्धा संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. आता बघा, शक्यतो हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. म्हणजे जेव्हा रात्रीचा तुमचा स्वयंपाक होतो, सर्व काही तुमचं आवरतं, तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुम्हाला हा उप-, उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मूठभर तांदूळ शिजवायचे आहेत. आता हे तांदूळ शिजवताना बघा किंवा त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही किंवा शिळा भात घ्यायचा नाही, उरलेला भात असेल तर तो सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही, नवीनच भात आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजेच काय तर जो जेव्हा आपण भात शिजवणार आहे तर प्रथम आपण भात शिजवून घ्यायचा आणि तो शिजवून झाल्यानंतर आपण एखादी पत्रावळी घ्यायची आहे किंवा एखादा द्रोण घ्यायचा आहे, कारण की हा भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. तर खायचा नाही आपल्याला भात, अगदी लांब ठेवलात किंवा प्लेट ठेवली तर आपल्याला ती आणता पण येणार नाही. परंतु त्यापेक्षा तुम्ही एखादी जर, अ, पत्रावळी किंवा एखादा जरी पुठ्ठा घेतला तरी पण चालेल आणि या पुठ्ठ्यावरती आपण हा भात काढून घ्यायचा आहे. समजा भात थंड झाला की त्यावरती आपल्याला वस्तू ठेवायच्या आहेत. म्हणजेच काय तर आपल्या मुलांना, आपल्या पतींना सांगून ठेवायचं आहे. आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणी कोणी रोकोटोकत असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. म्हणजेच कसं तर काही जणांच्या घरामध्ये आपण जर काही केलं किंवा काही सांगितलं तर ते काही माणसं ऐकत नाहीत. बघा, आता आपल्याला त्या भातावरती अगदी काय करायचं आहे तर एक किंवा दोन चमचे आपल्याला दही टाकायचं आहे आणि दही टाकल्यानंतर या भातावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू देखील टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेकडं हा आपण भात ठेवायचा आहे. मग एखाद्या टेबलावरती ठेवू शकता, एखाद्या स्टूलवरती दक्षिणेकडं हा भात तुम्हाला ठेव ठेवू शकता. म्हणजेच काय, आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे, आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चुकली असेल तर घरातील लहानांकडून किंवा मोठ्यांकडून जर तुमची कोणतीही जर सेवा झाली नसेल तर कृपया करून आम्हाला माफ करावे, पण इथून पुढं आमच्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेन असं आपण म्हणायचं आहे. आणि तुम्हाला जर एखादा त्रास होत असेल तर त्या त्रासाबद्दल किंवा संकट असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना सांगू शकता.
आता हे सांगितल्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण देखील करायचे आहे.
याच्यानंतर तुम्हाला तिथंच बसून विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. ते तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील तुम्ही लावून देऊ शकता किंवा श्रवण करू शकता.
अगदी मनापासून आणि श्रद्धेनं जर तुम्ही हा उपाय केला किंवा सेवा केली तर आपल्या पितरांसाठीही नक्कीच फलदायी ठरत असते.
आपण काल भैरवाष्टक म्हणू शकता. एक वेळा तुम्हाला काल भैरवाष्टक म्हणायचं आहे.
काही एक आपल्याला घाबरण्याचं कारण नाही, कारण कुणाचं वाईट होण्यासाठी आपण हा उपाय करत नाही, तर आपल्या पितरांना शांती मिळावी, त्यांना मोक्षप्राप्ती व्हावी म्हणून आपण हा उपाय करतो.
या दोन दिवशी किंवा या दिवशी सेवा ही नक्की आवर्जून तुम्हाला करायची आहे. त्यामुळं घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, एडापिडा आहे तर ती दूर होत असते. आता जेव्हा आपण कालभैरवाष्टक म्हणत असतो किंवा मोठ्यानं म्हणत असतो तेव्हा घरामध्ये म्हणायचं आहे.
आता हा भात आपण तिथून उचलायचा आहे आणि आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे.
या सेवा कोण करू शकतो तर घरातील कोणतीही व्यक्ती करू शकतो.
आता ही गोष्ट अगोदर लक्षात घ्यायची आहे की आपला आंघोळीचं बाथरूम अगोदरच कोरडं असावं, त्यामध्ये पाणीही आपल्याला ठेवायचं नाही.
तर तो तुम्हाला मगाशी सांगितलेला उतारा करायचा आहे आणि तो उतारा केल्यानंतर त्या मुलावरून सात वेळा तो उतरून घ्यायचा आहे आणि कुठं तर बाहेर नेऊन एका झाडाखाली असेल किंवा जिथं कुणीही जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवायचा आहे किंवा तुम्ही टेरेसवरती किंवा गच्चीवरती सुद्धा ठेवू शकता.
म्हणजेच काय, तर आधी हे तुम्ही बाथरूम कोरडं करून घ्यायचं आहे. म्हणजे जिथून आंघोळीचं पाणी जात असतं तिथं आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. तिथं आपल्याला हा भात ठेवायचा आहे आणि हा भात ठेवल्यानंतर त्या आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
त्यामुळे तुमच्या मुलांच्या पाठीमागं जी काही लागलेली इडापिडा आहे तर ती दूर होण्यासाठी हा तुम्ही उपाय नक्की करू शकता.
अगदी रात्री आपण सगळे झोपल्यावरतीच हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही तिथे खिडकीमध्ये जरी हा भात ठेवला तरी पण चालेल, फक्त या बाथरूममध्ये कोणीही नंतर जायचं नाही किंवा बाथरूम हे ओलं ठेवायचं नाही.
म्हणजे काय तर या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईनं नक्की हा मुलांवरून उतारा करून तुम्ही ओवाळून नक्की टाकायचा आहे.
आणि यानंतर बाथरूमचा दरवाजा आपल्याला बंद करायचा आहे, झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा तो भात उचलायचा आहे आणि हा भात घेऊन आपल्याला अशा ठिकाणी जायचं आहे की तिथं एखादा पक्षी किंवा एखादा मुका प्राणी हा भात खाऊन जाईल आणि मग तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे.
यामुळं तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नजरबाधा दूर होईल. बघा आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे तर तो उतारा तुम्ही मुलांवरून उ ओवाळायचा आहे आणि बाहेर ठेवायचा आहे. म्हणजे जेणेकरून एखादा पक्षीसुद्धा किंवा एखादा प्राणीसुद्धा तो काही जो भात आहे तर तो खाऊ शकतो किंवा तुमच्या ज घराजवळ इथं जर जवळ झाड असेल तर झाडाखालीसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
बाहेर जाताना दक्षिण दिशेकडे आपल्याला जायचं आहे आणि एखाद्या ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून अजिबात बघायचं देखील नाही
अशा पद्धतीनं हा भात बाहेर ठेवायचा आहे.
जेव्हा आपण भात ठेवायला जातो तेव्हा कुणासोबतही बोलू नये, तसंच ठेवून येताना देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही.
छतावरती ठेवला तरीही चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा भात जर एखाद्या पक्षाने प्राण्याने जर खाल्ला तर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होत असते, त्यांना सद्गती मिळत असते, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते.
पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.
आणि त्यांच्या आत्म्याला जर शांती मिळाली तर आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष चालू आहे किंवा घरामध्ये ज्या काही समस्या येत आहेत, अडचणी येत आहेत, तर त्या देखील लवकरच दूर होत असतात. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरती पाणी ठेवायचं आहे. तिथेच तुम्हाला हात पाय तोंड तुम्ही धुवायचं आहे. अगदी ठेवणं जर शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये बाथरूममध्ये जाऊनसुद्धा हातपाय धुवू शकता किंवा आपल्याला अंघोळसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुमची जी काही पूजा आहे, सेवा आहे ते तुम्ही करू शकता. आता जो काही आपण उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण शक्यतो तरी बाहेरच्या कोणाही व्यक्तीला सांगू नये, कारण आपण जर असे केले तर आपला उपाय हा सफल होत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगली भावना असेलच असं काही नाही. आपण चांगले आहोत त्यामुळं आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.